सकाळी जर बाजारात गेलास ना तर गावठी भाजी येतात. आज मी वालीची पेंडी घेऊन येलय. तीस रुपयान एक आणि पन्नासाक दोन, एकच घेऊन येलय. स्वच्छ धुतलंय आणि चिरलंय. वालीची भाजी खरी मोडूची असता गावठी, पण माका वेळ नसल्या कारणान चिरूची लागली आणि उकड्या तांदळाची पेज केलंय, त्याच्याबरोबर ती एकदम अप्रतिम लागता, करून बघा. एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक मोहरी, उभी चिरून मिरची, बारीक चिरून कांदो. उभी चिरून मिरची का घालतो, ती काढून टाकूक बरी पडता आणि बारकी घातलास ना तर दाताखाली येऊन जास्त तिखटान होतं आणि तिखट जास्त झाला की ॲसिडिटी वाढतं, त्यामुळे उभ्यो घालतो, त्यो पटापट काढूक मिळतं. त्याच्यानंतर वाली घातलंय, चवीपुरते मीठ आणि किंचितशी साखर, व्यवस्थित सगळा ढवळायचा आणि झाकून वाफेर शिजवून घ्यायची. एकदम टेस्ट भारी येता गावठी वालीची ना भाजीच मस्त. आणि त्याच्यात आज हळद घालूक नाही, कारण मी पेजेबरोबर उकड्या तांदळाच्या करतोय ना तेव्हा हळद अजिबात घालणार नाही, त्याका अजून एक चव मस्त येता. अशी करून बघा. त्याच्यानंतर भाजी शिजल्यावर भरपूरसा ताज्या नारळाचा खोबरा घातलाय. खोबरा आमका जास्त लागता हो. अशी भाजी करा, खावा, आवडतली तुमका आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.